अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
वास्तविकता मुलगा जर कधी महाराज आर्मीत कामाला असेल, मिलिटरीमध्ये जर मुलगा कामाला असेल आणि मुलगा येणार म्हटला की आई सगळी तयारी करते. बघा, ज्या माऊलीचा मुलगा आर्मीत कामाला आहेत ना महाराज, आणि कदाचित युद्धाची प्रसंग तिकडे असेल ना, तर ती माऊली जेवत नाही बरं का. मुलगा तिकडं युद्ध करत असतो पण आई इकडं पोटाला एक घास सुद्धा खात नाही. त्याच्यासाठी एक जवानाची आई व्हावं लागतं, तेव्हा कळतं जवान काय असतो, देश काय असतं आणि आई काय असते. जरी बाह्यरंगाने संत आपल्यासारखे दिसताय तरी संत नव्हती जगा माणसाच्या सारखी. कदाचित ते आपल्यासारखे जरी दिसत असले, दिसायला असले तरी संतांमध्ये आणि आपल्यामध्ये खूप मोठा फरक आहेत महाराज, फरक आहे. काय फरक आहेत, काय फरक आहेत, वास्तविकता सांगते जरा ऐका. बघा तुम्ही, वास्तविकता मुलगा जर कधी महाराज आर्मीत कामाला असेल, मिलिटरीमध्ये जर मुलगा कामाला असेल आणि मुलगा येणार म्हटला की आई सगळी तयारी करते. बघा, ज्या माऊलीचा मुलगा आर्मीत कामाला आहेत ना महाराज, आणि कदाचित युद्धाची प्रसंग तिकडे असेल ना, तर ती माऊली जेवत नाही बरं का. मुलगा तिकडं युद्ध करत असतो पण आई इकडं पोटाला एक घास सुद्धा खात नाही. त्याच्यासाठी एक जवानाची आई व्हावं लागतं, तेव्हा कळतं जवान काय असतो, देश काय असतं आणि आई काय असते. हे फुकट कळत नाहीत महाराज. वास्तविकता जवानाचं आयुष्य खूप महाग आहेत महाराज, खूप महाग. किती महागडं आहेत सांगू तुम्हाला. तो जवान तिकडं कष्ट करत असतो, आई इकडं असते, आपण इकडं दिवाळी सण साजरे करत असतात. आणि त्या आईला जेव्हा कळतं ना, आईला मुलगा फोन करतो, आई मी येतोय ग, येतोय म्हटल्याबरोबर महाराज 2-3 दिवस आधीच आई सगळी तयारी करून ठेवते. माझा मुलगा येणार आहे, माझा मुलगा येणार आहे, माझा मुलगा येणार आहे. अख्ख्या गावाला सांगते, बाळू येणार आहे, तो माझा मुलगा येणार आहे. आई त्याला काय खायला आवडतं सगळं बनवून ठेवते, कपडे लत्ते सगळं काही व्यवस्थित करून ठेवते, सगळं करतेत महाराज. या तो मुलगा, ती आई त्या दारामध्ये उभी राहते महाराज, आई दारात उभी राहते, मुलगा येणार. अख्खं गाव त्या जवानाचं वाट पाहत राहतो, पण आईच्या वाट पाहण्यात आणि सगळ्या गावाच्या वाट पाहण्यात खूप मोठा फरक आहे महाराज. ती आई त्या मुलाला पाहते महाराज, इकडं तिकडं न पाहता मुलगा किती मोठा झालाय तेही पाहत नाही, जाते आणि त्या मुलाला कवटळते महाराज, कवटळते. ती आई त्या मुलाच्या पाप्या घेते महाराज आणि त्या मुलाच्या तोंडावरून हात फिरवते. ऐका बरं का, आई मुलाच्या तोंडावरून हात फिरवते, आई मुलाच्या तोंडावरून हात फिरवते. आणि सगळी पुरुष मंडळी तुम्ही सगळे इथं बसलात, न्हावी सुद्धा तुमच्या तोंडावरून ऐकताय ना तुम्ही? न्हावी सुद्धा तुमच्या तोंडावरून हात फिरवतो, पण दोघांच्याही हात फिरवण्यामध्ये फरक आहेत की नाही? 100% फरक आहे. आई मुलाच्या तोंडावरून हात फिरवते, त्याच्यात वात्सल्यरूपी भाव आहे, त्याच्यात वात्सल्यरूपी भाव आहे. आणि न्हावी पुरुषाच्या तोंडावरून हात फिरवतो, त्याचा सध्या 50 रुपये भाव आहे. आता तुमच्याकडे किती आहेत माहीत नाही, पण जसं दोघांच्या भावात फरक आहे तसं संतांमध्ये आणि माणसामध्ये फरक आहेत महाराज. संतांमध्ये आणि माणसामध्ये फरक आहे. म्हणून बाह्यरंगाने ते कसे आहेत याला महत्त्व नाही, अंतरंगाने ते कसे आहेत याला फार महत्त्व आहे. आणि संत माणसाच्या जीवनामध्ये म्हणजे आरसे आहेत, आपल्याला आपली प्रतिमा दाखवणारे ते आरसे आहेत महाराज. संत आपल्याला आपली प्रतिमा दाखवत असतात, आपली स्वतःची प्रतिमा संत दाखवत असतात. म्हणून संत हे आपल्यासाठी आरसे आहेत. म्हणून संतांमध्ये आणि माणसामध्ये खूप मोठा फरक आहेत महाराज. बाह्यरंगाने ते आपल्यासारखे जरी असले तरी ते अंतरंगाने आपल्यासारखे असतील असं नाही महाराज. रामायण कथा जर कदाचित आपण ऐकली असेल, अगदी सूक्ष्म ऐकणं फार गरजेचं आहे. रामायणामध्ये अष्टवक्र पंडित होते महाराज, आणि अष्टवक्र पंडितांची सभा भरली. अगदी मात्र त्या ठिकाणी सभेला सगळे ब्राह्मण आले, अष्टवक्र पंडितही तिथं आले, मोठमोठे पंडित होते, ज्ञानी होते, अभ्यासू होते, सगळेजण आले. आणि आल्याबरोबर सगळे बसले. बसल्याबरोबर अष्टवक्र पंडितांनी आतमध्ये एंट्री केली, आतमध्ये आले. आल्याबरोबर सगळे पंडित त्या अष्टवक्र पंडितांकडे बघून हसू लागले, खदखदा हसायला लागले. पण ते जेवढे हसत होते त्यांच्या दुपटीनं जोरात अष्टवक्र पंडित हसायला लागले. आता त्यांना कळालं आपण याला हसतोय पण हा नेमकं कुणाला हसतोय. शंका मोठी गोड आहे, आपण याला हसतोय पण हा नेमकं कुणाला हसतोय. म्हणून अष्टवक्र पंडितांनी प्रश्न केला, महाराज तुम्ही नेमके का हसताय? मात्र त्या ठिकाणी अष्टवक्र पंडितांनी फार गोड उत्तर दिलं महाराज. अष्टवक्र पंडितांनी त्यांना सगळ्यांना सांगितलं, म्हटले मला वाटलं इथे ज्ञानी लोकांची सभा आहे, पण इथे सगळे अज्ञानीच दिसत आहे. सगळे पंडित रागावले, अष्टवक्र पंडित तुम्ही आम्हाला सगळ्यांना अज्ञानी कसं म्हणू शकतात, आम्ही अज्ञानी आहोत असं कशावरून? तेव्हा अष्टवक्र पंडितांनी गोड उत्तर दिलं, कारण तुम्ही सुज्ञान असते तर माझ्या अंगाकडे पाहून, माझ्या शरीराकडे पाहून तुम्ही हसले नसते. कारण मी जरी 8 ठिकाणी वाकलेला असलो तरी माझा अंतरंग मात्र वाकलेला नाही. आणि ज्याला अंतरंग कळत नाही तो पंडित तरी कसला. कळतंय का मला काय सांगायचंय? बाह्यरंगाने तुम्ही कसे आहात याला महत्त्व नाही, तुमचा अंतरंग कसा आहे याला फार महत्त्व आहे महाराज. वास्तविकता मात्र त्या ठिकाणी संत आपल्यासारखे दिसले तरी अंतरंगाने ते आपल्यासारखे नाही. म्हणून संतांमध्ये आणि माणसामध्ये फरक आहेत महाराज, फरक आहे आणि तो फरक कळणं फार गरजेचं आहे. असे संत नेमके कोण आहे? महाराज म्हटले ज्याला संत कळाले त्याला देवाकडे जायची गरज नाही. मग ते देव तेच संत आहे, संत तेच देव आहे, पण निमित्ताला प्रतिमा आहे. हे महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
देवतेची संत देवते.
संत, देवाची संत, देवतेची संत हो.
हा देवते संत, देवते संत, देवते संत,
हरी देवते संत, ओ देवते संत, देवते संत, आ देवते संत, देवते संत.
देवते संत. हा देवते संत, देवते संत, हो देवते संत, देवते संत.
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या
हा, क्या बात है. हा प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
हो निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा,
हो निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
हो मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे.
क्या बात है. हो मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे, मी तो सांगत असे भावे.
हरी देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा, हरी निमित्त त्या प्रतिमा, हरी निमित्त त्या
देवतेची संत, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा,
देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा. देव ते संत आहे, संत तेच देव आहे, निमित्ताला प्रतिमा आहे. जसं आपण आपली प्रतिमा आरशात पाहिलं की आपली प्रतिमा आपल्याला दिसत असते, आपली प्रतिमा आणि आपण काही वेगळे नाही, तसं देव आणि संत काही वेगळे नाही. संतांकडे गेले ते देव भेटेल आणि देवाकडे गेले तर संत भेटेल, पण संत ते संतच असतात महाराज. म्हणून संतांमध्ये आणि माणसामध्ये फरक आहे. काय फरक आहे? माणसामध्ये मीपणा आहे आणि संतांमध्ये मीपणा अजिबात नाहीत महाराज, अजिबात नाही. म्हणून तुम्ही पहा, सामान्य माणसाकडे मीपणा असतो, हे माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे. वास्तविकता आपण म्हणतो हे शरीर माझं आहे, पण शरीर खरंच आपलं आहेत का? खरंच आपलं आहेत का? कधीतरी प्रश्न विचारा, हे जे शरीर आहे ते आपलं आहेत का? मग काय म्हणजे शरीर आहे? दोन हात, दोन पाय, अगदी कान, दोन डोळे, अगदी नाक, तोंड, आपलं अवयव म्हणजे शरीर आहेत का? अजिबात नाही. यातला एक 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 पार्ट वेगळा केला तर शरीर पूर्ण होत नाही, अजिबात होत नाही.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.